महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरांचा उतरता क्रम आपल्याला इथे लक्षात ठेवायचा आहे आणि त्यांना उतरत्या क्रमाने लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक्स इथं बनवलेली आहे. एखादी प्रेयसी असते जी आपल्या रुसलेल्या प्रियकराला मनवण्यासाठी म्हणत असते, बघ सजना बघ सजना कशी मी हसते राजराया, बघ सजना कशी मी हसते राजराया. इथे क वरून कळसुबाई 1646 मीटर उंच आहे, जे नगर जिल्ह्यामध्ये आहे. शी वरून साल्हेर 1567 मीटर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. मी वरून महाबळेश्वर 1438 मीटर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. ह वरून हरिश्चंद्रगड 1424 मीटर नगर जिल्ह्यामध्ये आहे. स वरून सप्तशृंगी 1416 मीटर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. ते वरून तोरणा 1404 मीटर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. राजवरून राजगड 1376 मीटर पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि रायावरून रायरेश्वर 1337 मीटर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. परत एकदा ट्रिक सांगतोय, बघ सजना कशी मी हसते राजराया, बघ सजना कशी मी हसते राजराया. अशाच माझ्या ट्रिक जर तुम्हाला आवडत असतील तर आजच माझ्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो.